Pragati Pisal चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
मंदिराचे डिझायनिंग सध्या सुरू आहे. हां कर त्याला, ते भारी वाटते.
असं करूया ना.
कात्री आणली की तुम्ही?
बारकी आल्या ना, बारकीने पटकन.
बारकी नाही, उलट ती मोठी निकट होतं लवकर.
फेविकॉल नाही आणलाच मी.
आणलं की फेविकॉल? काय इथे
पण हे ह्याच्यावर कसं करता येईल, त्याच्यावर डायरेक्ट करा.
त्याच्यावर डायरेक्ट ठेवा, त्या मापात कट करायचं आणि डायरेक्ट चिटकून द्यायचं. कात्री कुठं ठेवली?
ते तुम्ही सगळंच संपवलं का हो?
काय रे, मण्यांची माळ शिल्लक होती ना?
नाहीये.
कुठल्या मण्यांची? ती नाही आहे, तसली माल संपली.
मग ते पण पाहिजे ना आपल्याला.
ते नाही आहे, तेवढंच बनव तसंच. कुठपर्यंत गोल होतंय ते बघ आणि कट कर त्या मापात. मध्ये धर,
घे इकडे.
जास्त हलवाय नको याला,
थांबा,
नाही तर पडायचं. राहू दे राहू दे. सुई कशाला घेतलेली?
द्या फेविकॉल. फॅब्रिक पाहिजे होतं ना बरोबर.
काय फॅब्रिक ग्लू नाही, तो संपला, काळा आहे, खराब होतोय ते. बरं, एवढ्या जवळ घेतलं माळ कुठं बसणार तुझी?
वर घेऊ का?
मग काय,
बस का?
बस त्या त्या मापात राहू दे, राहू दे चिपकतं ते. त्याच्याकडे नाही फेविकॉल सोडून त्याला माळ चिटकव.
हे असं नाही व्हायला पाहिजे.
तुझ्यावरती डिपेंड आहे ना ते, असं नाही व्हायला पाहिजे म्हणजे काय.
ते बाहेर येते, मी काय त्याला काय म्हणती काय बाहेर ये.
अरे हुशार आहे की तो.
ते मनी पण पाहिजे होतं, लय छान दिसलं असतं.
आता सध्या नाही आहे, नंतर लावू आपण, तेवढं सध्या एक एकच लावून घ्या मग.
पण हे गोल किती आहेत ते मोजा आधी.
आहेत होते
कमी कमी पडायला नको ना.
मध्ये ते हे फुल लावू ना आपण,
कोणता हवाला का?
हां ते वाले एक चिटकवायचं,
पण ते कमी आहे, ते भेटणार आहे का?
डिस्टन्स सोडून लावायचे.
सेमच ठेव, खालीवर खालीवर नाही झालं पाहिजे बस.
बस.
ठीक आहे. पहिलं बरं झालं कुंदन पिंदन सापडले ना. मनी घंटी. मंदिर म्हणून किती दिवसापासून तुम्ही माझ्यावरती काम करताय तरी अजून कंप्लीट नाही केलं. त्या साईजमध्ये कट करून घ्या म्हणजे टेन्शन नाही.
एक कमी पडला तिथं.
पडू ते थोडंफार, त्याला नाही काय होत. ते मनी मोज नाही किती, त्याच्यावरून डायरेक्ट कट होईल तुझं. खडेमध्ये किती येतात बस तेवढं चिटकव आधी. सेम डिस्टन्स ठेव मध्ये.
बस का?
बस. त्याला काय चिटकवण्यासाठी किती लागतं.
तुम्ही तेवढं तर करू शकता ना, सांगू शकता ना. हं? बस का?
बस. राहू दे, नाही काय त्याला हलणारच तो थोडासा.
पण हे इकडे येऊ नये ना, हे एवढं तरी
असू दे, नाही येत नाही. घे इकडे, घे इकडे. बस.
मोठं झालं.
किती गरम मोठं होत आहे ते खडा मोठा होतो. एक खडा होत असेल तर एक खडा कट करून टाका कात्रीने. एकच येतोय ना, एकच कट कर, नाही चांगलं नाही वाटणार तो.
हम्म. आता कसं करू कट?
त्याला उचल.
कात्री पुढं धरायचं एकदम. ठीक आहे, चिट चिटकलं ना व्यवस्थित. बस झालं.
ते असं उभं राहायला नको.
उभं म्हणजे उभं राहिलं पडायला नको, मग नाही राहणार.
हे कुंदन आहे ना, हे एका साईडने उभं राहतं.
सगळे तसेच आहेत आपल्याकडे, सेमच कलर.
हम्म.
थोडंसं खाली घे त्याला.
ते फूल आहे.
बस बरोबर. पोटा थोडासा खालीवर असल्यामुळे ते तसं वाटणार आहे.
बस काय लय झालं.
बस बस. आता ते पण जास्त नाही ना? नाही, हे परफेक्ट आहे. त्याला थोडंसं फिरू, म्हणजे फेविकॉल टाकायची गरज नाही तुला. बस चिटकव आता.
नको टाकू, नको टाकू, नको टाकू.
दोन आहे ते. ते सुकून जाईल ना.
जातं सुकून ते.
मग कशाला हे करायचं?